नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 जून 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेली 26,000 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1651 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली 3691 क्विंटल, जास्तीत दर 1875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1211 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 17,545 क्विंटल, जास्तीत दर 2082 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 14,171 क्विंटल, जास्तीत दर 2080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.